नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी कुठेतरी जोडलेला आहे, निवृत्तीनंतरचं आयुष्य. आपल्याकडे जे काही साहित्य आहे ते वाचल्यावर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, वैद्यकीय प्रगतीमुळे आपल्याला एक बोनस लाईफ मिळाला आहे, नाही का?
हो, अगदी.
म्हणजे विचार करा, साधारणपणे अठराशे पन्नास साली भारतीयांचं सरासरी आयुर्मान होतं फक्त पंचवीस वर्ष.
फक्त पंचवीस?
हो, आणि आज ते पंच्याहत्तरच्या पुढे गेलंय. म्हणजे निवृत्तीनंतर आपल्याला वीस तीस वर्षांचा एक मोठा काळ मिळतोय.
एक पूर्ण दुसरं आयुष्यच.
हो, एक दुसरं आयुष्यच. पण या दुसऱ्या आयुष्याचं करायचं काय याचं नियोजन मात्र आपण करत नाही.
बरोबर आहे. आणि ही फक्त म्हणजे भारतातच होत आहे असं नाहीये.
अच्छा, म्हणजे एक जागतिक समस्या आहे.
हो. हो, अगदी जागतिक समस्या आहे. तुम्ही जपानचं उदाहरण घ्या ना, तिथे जवळपास तीस टक्के लोकसंख्या ही पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाची आहे.
बापरे.
त्यामुळे त्याला आता म्हाताऱ्यांचा देश असं उपहासाने म्हटलं जाते. पण या वाढलेल्या आयुष्यामुळे प्रश्नही वाढले आहेत.
जसे की?
काय आहे ना, पूर्वी आपल्याकडे एकत्र कुटुंब पद्धती होती, एक मोठी सपोर्ट सिस्टम होती.
हो, आजोबा आजी, काका काकू.
हो, नातवंड असं भरलेलं घर असायचं. आता विभक्त कुटुंब पद्धती आणि कामासाठी लोक स्थलांतर करतात, त्यामुळे ही सपोर्ट सिस्टम जवळजवळ नाहीशी झाली आहे.
आणि मग वाढलेल्या आयुष्यासोबत एकटेपणा वाढलाय.
अगदी.
हो, आणि याच बदलाचा पहिला आणि सगळ्यात मोठा धक्का बसतो तो निवृत्तीच्या दुसऱ्या दिवशी.
बरोबर.
इतकी वर्ष आपण एका ठरलेल्या वेळापत्रकात जगत असतो. सकाळी उठणं, तयारी करणं, कामावर जाणं.
एक रुटीन असतं.
हो, सगळं ठरलेलं. आणि अचानक दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर समोर अथांग वेळ.
आणि काय करायचं हेच सुचत नाही.
हो, या मोकळ्या वेळेचं काय करायचं हे न सुचल्याने येणारी अस्वस्थता खूप घातक असू शकते. मला आपल्या माहितीमधलं ते व्यंगचित्र आठवतंय.
हो हो.
एका माणसाने स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि आणि घरात चक्क लोकल ट्रेनसारखा बार आणि हँडल लावला.
हां. अच्छा.
आणि तो रोज सकाळी तिथे उभा राहून फक्त हलत राहायचा.
अरे देवा.
आणि हे वरवर पाहता विनोदी वाटलं तरी खूप काही सांगून जाणार आहे.
हे खूपच बोलकं उदाहरण आहे, कारण आपली ओळख आपल्या कामाशी इतकी जोडलेली असते की काम थांबल्यावर हो, आपली ओळखच संपली असं वाटू लागतं.
ओळखच संपली असं वाटतं.
आणि याच मानसिकतेचा एक गंभीर परिणाम संशोधनातून समोर आलाय बरं का.
काय?
निवृत्तीनंतरच्या पहिल्या वर्षात लोकांमध्ये अचानक मृत्यू किंवा गंभीर आजारपणाचं प्रमाण लक्षणीय वाढतं.
असं? पण याचं कारण काय?
याचं मुख्य कारण म्हणजे आयुष्यात पुढे पाहण्यासाठी काहीतरी ध्येय असण्याची जी भावना असते ती अचानक नाहीशी होते. आता माझं संपलं, आता माझी कोणाला गरज नाही, ही भावना माणसाला आतून पोखरते. जगण्याची उमेदच संपून जाते.
पण मग नाही पण मग नाण्याचा दुसऱ्या बाजूचाही विचार करायला हवा.
हं.
काही जण या काळाला आयुष्यातील सर्वोत्तम काळ किंवा गोल्डन इयर्स म्हणतात.
बरोबर.
मग हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा? एका बाजूला मृत्यूचा धोका आणि दुसऱ्या बाजूला सर्वोत्तम काळ.
हां, खूप चांगला मुद्दा आहे, कारण दृष्टिकोन बदलला की चित्र बदलतं.
हा काळ खऱ्या अर्थाने एक सुवर्णसंधी आहे, जर त्याकडे तसं पाहिलं तर.
म्हणजे कसं?
याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे जबाबदाऱ्यांमधून मुक्तता. मुलांची शिक्षणं, लग्न, घराचे हफ्ते या सगळ्या मोठ्या जबाबदाऱ्या संपलेल्या असतात. त्यामुळे आता तुम्ही स्वतःसाठी जगू शकता.
हम्म.
दुसरं, छंद जोपासण्याची संधी. अनेकदा आपण म्हणतो की मला हे करायचं होतं, पण वेळच मिळाला नाही.
हो, अगदी.
संगीत शिकणं असेल, चित्रकला असेल.
किंवा एखादी नवीन भाषा शिकणं असेल. आता तुमच्याकडे पूर्ण वेळ आहे आणि तुम्हाला कोणी विचारणार नाही की हे काय नवीन उद्योग लावलाय.
हे खरं आहे.
आणि स्पर्धेचा अभाव ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे.
हो, विचारा ना.
गरजा कमी होतात ही खरं, पण त्याच वेळी आरोग्यविषयक खर्च वाढू शकतो. मग तो ताण नसतो का?
अगदी बरोबर. आर्थिक नियोजन हा निवृत्तीचा एक महत्त्वाचा भाग आहे, तो आपण नाकारू शकत नाही. पण मी ज्या गरजांबद्दल बोलतोय त्या भौतिक आहेत. म्हणजे शेजाऱ्याने मोठी गाडी घेतली, मलाही पाहिजे, किंवा हो, सामाजिक तुलना आणि त्यातून येणारा ताण या वयात खूप कमी झालेला असतो.
सामाजिक तुलना.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शारीरिक बळाची आता पूर्वी इतकी गरज राहिलेली नाही.
तंत्रज्ञानामुळे.
हो, आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात रिमोट कंट्रोल, वॉशिंग मशीनपासून ते अलेक्सापर्यंत अनेक गोष्टींनी शारीरिक श्रम कमी केले आहेत. त्यामुळे शारीरिक बळ कमी होणं ही आता मोठी अडचण राहिलेली नाही.
म्हणजे स्वतःच्या आनंदासाठी जगण्याची हीच खरी वेळ आहे.
अगदी.
इथे एक सांस्कृतिक मुद्दाही महत्वाचा वाटतो.
कोणता?
पाश्चात्य संस्कृती ही व्यक्तिकेंद्रित आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअलिस्टिक.
बरोबर.
तिथे मुलं अठरा वर्षांची झाली की स्वतंत्र होतात, वेगळी राहतात, हे समाजमान्य आहे. आपली पौर्वात्य संस्कृती समष्टी केंद्रित आहे, म्हणजे कम्युनिटी सेंट्रिक, जिथे कुटुंब एकत्र राहतं.
हो, पण आता आपल्याकडेही चित्र बदलतंय.
तेच, विभक्त कुटुंब पद्धती वाढतीये, मुलं शिक्षण, नोकरीसाठी परदेशात स्थायिक होत आहेत. त्यामुळे आपल्याकडच्या वृद्धांना हा बदल आणि एकटेपणा जास्त बोचतो, कारण त्यांची तशी मानसिक तयारीच नसते.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडलाय. आणि याच संदर्भात आपल्या माहितीमध्ये एक वाक्य आहे जे भारतीय मध्यमवर्गीय मानसिकतेचं अचूक वर्णन करतं.
कोणतं?
मुलांना पंख फुटावेत, पण त्यांनी उडू नये.
वाह, हे तर अगदी खरं आहे.
आपल्याला वाटतं की मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं, पण त्याचवेळी त्यांनी आपल्या जवळ, आपल्या नजरेसमोर राहावं. हा जो विरोधाभास आहे तो पालक आणि मुलं या दोघांसाठीही संघर्षाचा ठरतो आणि यातूनच वृद्धावस्थेतील सर्वात मोठ्या धोक्याचा.
एकटेपणाचा जन्म होतो.
अगदी. एकटेपणा.
आपल्याला वाटतं की मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार हे मोठे आजार आहेत.
हो.
पण एका अभ्यासानुसार एकटेपणा हा या सगळ्यांपेक्षा मोठा आरोग्य धोका आहे.
हो, हे खरं आहे. याचं कारणही शास्त्रीय आहे.
जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हा त्याच्या शरीरात कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस हॉर्मोन सतत तयार होतात.
अच्छा.
यामुळे त्याची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते, शरीरात सूज म्हणजे इन्फ्लमेशन वाढते आणि अनेक आजारांना निमंत्रण मिळतं. म्हणजे एकटेपणा हा फक्त मानसिक नाही, तर एक गंभीर शारीरिक आजार आहे.
एक मिनिट, म्हणजे एकटेपणा थेट आपल्या शरीरावर परिणाम करतो?
हो.
या समस्येची तीव्रता किती असेल याची कल्पनाच करवत नाहीये.
तीव्रता प्रचंड आहे. इतकी की ब्रिटिश सरकारला या समस्येची दखल घेऊन मिनिस्ट्री ऑफ लोनलीनेस म्हणजे एकटेपणा मंत्रालय स्थापन करावं लागलं.
मंत्रालय एकटेपणासाठी?
हो, विचार करा, एका देशाला एकटेपणा हाताळण्यासाठी एक वेगळं खातं तयार करावं लागते. जपानमध्ये तर कोडोकुशी नावाचा एक आजारच ओळखला जातो.
कोडोकुशी.
हो, यात एकटी राहणारी वृद्ध व्यक्ती कोणाशीही संपर्क न ठेवता घरातल्या घरात मृत्यू पावते आणि अनेक महिने त्याचा कोणाला पत्ताही लागत नाही.
अरे देवा!
हां, एकटेपणाचा अत्यंत भयावह आविष्कार आहे.
हे ऐकून अंगावर काटा येतोय.
बरोबर.
पण पण हा एकटेपणा अनेकदा आपण स्वतःच ओढवून घेतो, नाही का?
म्हणजे?
विशेषतः कौटुंबिक संबंधांमध्ये. अनेकदा वृद्ध व्यक्ती कुटुंबावर, मुलांवर आणि नातवंडांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात.
हो, हे होतं.
मी तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिले आहेत या हक्काने ते सुनेने कोणते कपडे घालावेत इथपासून ते नातवंडांनी कोणत्या शाळेत जावं हे ठरवू लागतात.
आणि तिथेच संघर्षाची ठिणगी पडते.
अगदी.
बरोबर. आणि इथेच सर्वात मोठा बदल घडवण्याची गरज आहे, तो म्हणजे नियंत्रणाकडून सुज्ञतेकडे म्हणजे विजडमकडे प्रवास करण्याची.
नियंत्रणाकडून सुज्ञतेकडे.
हो, जास्त अनुभव असण्याचा अर्थ जास्त नियंत्रण मिळवण्याचा परवाना मिळवणं नाही, तर जास्त समजूत होणं आहे. आपल्या स्रोतांमध्ये यासाठी एक खूप सुंदर रिले रेसचं उदाहरण दिलंय.
अच्छा.
तुम्ही तुमच्या पिढीची शर्यत पूर्ण केली आहे आणि बॅटन पुढच्या पिढीकडे सोपवलं आहे. बॅटन दिल्यानंतर तुमचं काम संपलं. तुम्ही शर्यतीतून बाहेर व्हायला हवा.
पण अनेकदा आपण त्यांच्यासोबत धावण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर, किंवा त्यांच्या हातातून तो बॅटन परत घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे ते अडखळतात.
पण सल्ला देणं आणि नियंत्रण ठेवणं यातली रेषा खूप धूसर आहे, नाही का?
आहे. वडीलधाऱ्यांनी काळजीपोटी काही सांगितलं तर ते दुसऱ्या पिढीला नियंत्रण वाटू शकतं. हा समतोल कसा साधायचा?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. यासाठी एक साधा नियम आहे, सल्ला विचारल्याशिवाय देऊ नये.
Never advise unless asked for. Exactly. जेव्हा पुढची पिढी तुमच्या अनुभवाचा आदर करून तुमच्याकडे सल्ला मागायला येईल तेव्हा तो नक्की द्या, पण आपणहून त्यांच्या प्रत्येक गोष्टीत डोकं खुसवू नका. निसर्गाचा नियम आहे की मोठ्या वृक्षाखाली लहान झाडांची वाढ खुंटते.
ती बोन्साय होतात.
बरोबर, ती बोन्साय होतात. मुलांना त्यांचं स्वातंत्र्य दिलं, त्यांच्या चुकांमधून त्यांना शिकू दिलं, तरच त्यांची निरोगी आणि पूर्ण वाढ होईल. आपला अनुभव त्यांच्यावर लादला तर आपण नकळतपणे त्यांची वाढ खुंटवत असतो.
ठीक आहे.
आपण समस्या तर समजून घेतली आणि ती खूप गंभीर आहे.
आहे.
पण सुदैवाने यावर उपाय आहेत. आपल्या स्रोतांमध्ये यातून बाहेर पडण्यासाठी काही व्यावहारिक मार्गही दिले आहेत. तर सुरुवात कुठून करावी? एकटेपणा कसा टाळावा आणि घरात, समाजात आपलं स्थान कसा आनंदाचं आणि हवहवंचं करावं?
याचे काही सोपे पण अत्यंत प्रभावी मार्ग आहेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे माणसात राहा.
माणसात राहा.
हो, स्वतःला घरात कोंडून घेऊ नका. घराबाहेर पडा. समवयस्क आणि समविचारी लोकांच्या गटात सामील व्हा.
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा संघ असेल किंवा
हो, किंवा टेकिंग ग्रुप असेल, एखादा वाचन कट्टा असेल किंवा अगदी बागेतला कट्टा असेल. जेव्हा आपण गटात असतो तेव्हा एक खूप महत्त्वाची गोष्ट घडते.
काय?
आपल्याला कळतं की ही समस्या फक्त मलाच नाही. ही भावना खूप मोठा मानसिक आधार देते. मी एकटा नाही हे कळणं हा एकटेपणावरचा पहिला विजय आहे.
आणि स्पर्शाचं महत्त्व. जादू की झप्पी या संकल्पनेमागेही एक मानसशास्त्रीय तत्व आहे असं आपल्या माहितीमध्ये म्हटलंय.
अगदी. स्पर्श माणसाला खूप मोठा दिलासा देतो. याला कॉन्टॅक्ट कम्फर्ट म्हणतात. हॅरी हार्लो नावाच्या मानसशास्त्रज्ञाने माकडांच्या पिल्लांवर एक खूप प्रसिद्ध प्रयोग केला होता.
अच्छा, काय होता तो प्रयोग?
त्याने पिल्लांना दोन प्रकारच्या आया दिल्या. एक तार वापरून बनवलेली आई जी दूध द्यायची आणि दुसरी मऊ कापडाची बनवलेली जी दूध देत नसे. असं दिसून आलं की पिल्लं फक्त दूध पिण्यापुरती तारेच्या आईकडे जायची.
आणि बाकी सगळा वेळ मऊ कापडाच्या आईला बिलगून बसायचे?
बरोबर. यावरून सिद्ध झालं की पोषणापेक्षाही स्पर्शातून मिळणारी सुरक्षितता आणि आराम जास्त महत्त्वाचा असतो.
म्हणजे नातवंडांना जवळ घेणं, मित्रांच्या पाठीवर कौतुकाने हात फिरवणं.
हो, या छोट्या गोष्टींमधून ऑक्सिटोसिनसारखे फील गुड हॉर्मोन्स तयार होतात आणि ताण कमी होतो.
हे खूपच रोचक आहे. म्हणजे सामाजिक संबंध आणि शारीरिक स्पर्श हे दोन महत्वाचे उपाय झाले.
हो.
पण घरातल्या घरात आपलं स्थान हवंहवंचं वाटण्यासाठी काय करता येईल? कारण तिथेच जास्त वेळ जातो.
त्यासाठी घरात एक मदतनीस व्हा. व्यवस्थापक म्हणजे मॅनेजर नाही.
मदतनीस व्हा, व्यवस्थापक नाही.
हो, इतरांना तुमची उपस्थिती ओझं वाटता कामा नये, तर ती आनंददायी वाटली पाहिजे. घरात लहान सहान कामात मदत करा, जसं की भाजी चिरून देणं, आलेला पेपर नीट घडी घालून ठेवणं.
किंवा नातवाला शाळेतून आणणं.
अगदी. घरात आनंदी आणि सकारात्मक वातावरण ठेवा. पण इथे तारतम्य बाळगणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे?
मदत करण्याच्या नावाखाली कामाचा पसारा वाढवू नका. काही वेळा काहीही न करणे हीच सर्वात मोठी मदत असते.
अच्छा.
शांतपणे बसून राहणं हे सुद्धा घरातल्या शांततेसाठी गरजेचं असू शकतं.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे तो म्हणजे आत्मस्वीकार, नाही का?
बरोबर.
परिस्थिती स्वीकारणं.
अगदी. तोच शेवटचा आणि सर्वात परिपक्व मार्ग आहे, परिस्थिती स्वीकारणे.
आता आपलं वय नियंत्रणाचं नाही तर मार्गदर्शनाचं आहे, हे स्वीकारलं पाहिजे. माझं ऐकलंच पाहिजे हा हट्ट सोडून त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या, ही भावना जोपासली पाहिजे. हा स्वीकार आतून आला की अनेक संघर्ष आपोआप संपतात.
म्हणजे आजच्या चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होते की वृद्धावस्था ही एक समस्या नाही, ती एक संधी आहे.
बरोबर.
निवृत्तीनंतरचं आयुष्य हे दुसऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नाही, तर स्वतःच्या आनंदासाठी, छंदांसाठी आणि नवीन गोष्टी शिकण्यासाठी आहे. नियंत्रणाची जागा सुज्ञतेने घेतली तर हा प्रवास खरोखरच आयुष्यातील सर्वोत्तम काळ ठरू शकतो.
अगदी बरोबर. आजच्या चर्चेचा सार हाच आहे की वृद्धापकाळात यशस्वी होण्यासाठी नियंत्रणाची जागा सुज्ञतेने आणि सल्ल्याची जागा मार्गदर्शनाने घेतली पाहिजे. श्रोत्यांसाठी एक अंतिम विचार सोडून जातो.
हं.
कुटुंबातील अधिकार गाजवणाऱ्या व्यक्तीपासून एक ज्ञानी आणि प्रेमळ मार्गदर्शक होण्यापर्यंतचा प्रवास प्रत्येक व्यक्ती कसा करू शकेल? हा बदल घडवण्यासाठी आपण स्वतःमध्ये आणि आपल्या नात्यांमध्ये काय बदल करू शकतो?
यावर प्रत्येकाने नक्कीच विचार करायला हवा.